कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या, कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ शून्य सहा सात दोन शून्य आठ एक सहा तीन.
नमस्कार, मी विकास मिरगे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. प्रचारामध्ये आघाडी घेतले प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार जे आहेत संकेत भासे, त्यांच्यासोबत सुद्धा हेडगे मॅडम आहेत. याच अनुषंगाने जर आपण बघितलं प्रभाग क्रमांकामध्ये विकासाच्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढत आहे. त्यामुळे संपूर्ण जे शिवसैनिक आहे की मतदार जे आहेत ते आपल्याला इथं दिसून येत आहेत. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवण्याचं आव्हान जो आहे संकेत भासे करताना दिसून येत आहे. माझ्या प्रभागामध्ये माझा विकास झालेला आहे, याच निवडणुकीच्या आधारावर मी निवडणूक लढवत आहे. तर त्यामुळे उमेदवारांमध्ये जोश आहे आणि उत्साहसुद्धा आहेत आणि घरोघरी जाऊन हे प्रचारामध्ये करत आहेत की आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली अर्थात शिवसेना भाजपच्या नेतृत्वाखालीमध्ये विकास जो झाला आहे तो पुन्हा एकदा कर्जतच्या विकास टप्पा पर्व जो आहे तो पुन्हा एकदा सुरू करताना दिसून येत. आपल्यासोबत हे संकेत भासे आहेत. सर, प्रचाराला आघाडी घेतलेले, घरोघरी जात आहेत, आता सुद्धा देवबाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे, मंदिरामध्ये नारळ फोडलेला आहे.
आज प्रभाग क्रमांक दोनमधून आमचं साईनगरचं असलेलं प्रसिद्ध असं साईबाबा मंदिर या ठिकाणी आम्ही आज प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि संपूर्ण प्रभागातील जे काही आमचे सर्व माझे सर्व मार्गदर्शक असतील, माझे सर्व सहकारी असतील, यांच्या माध्यमातून आणि यांना सोबत घेऊन एक चांगला प्रचारसुद्धा या ठिकाणी होतो आहे आणि मागील पाच वर्षामध्ये चांगला विकास करण्यामध्ये आम्ही सर्व सहकारी इथे यशस्वी झालेलो आहोत आणि चांगल्या पद्धतीचं काम आम्ही करतो आहे, प्रयत्न करतो आहे. येत्या काळामध्ये जी काही कारलं कामं जी प्रलंबित असतील ती कामं येत्या काळामध्ये आम्ही मार्गी लावू. इवन प्रभाग क्रमांक दोनच नाही तर संपूर्ण कर्जत शहरामध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेब असतील आणि संपूर्ण महायुतीचे आमचे शिलेदार असतील यांच्या माध्यमातून चांगला विकास करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत आणि येत्या काळातसुद्धा सर्वांगीण विकास कर्जत शहराचा कसा होईल या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न असेल.
सर्वांच्या दृष्टिकोन आपल्यासोबत महिला उमेदवार आहेत, तुम्ही संकेत भासेंबरोबर पॅनलमध्ये उभा आहात, काय वाटतं, कसं वाटतं, विकास झाला का? कशा संकेत भासेंच्या नेतृत्वाखाली विकास झाला, त्यांच्यासोबत आता नगरपालिकेत जाण्याची तयारी करताय, तुम्ही सुद्धा कर्जतमध्ये सांस्कृतिक इव्हेंट करत होते, आता कुठेतरी नवीन पुन्हा एकदा इव्हेंटच्या माध्यमातून जनजागृती करताय का?
इव्हेंटच्या माध्यमातून नाही करत, पण वॉर्डमध्ये आम्ही संकेतदादा आणि मी आम्ही नवीन टेक्नॉलॉजीप्रमाणे नक्कीच नवीन काहीतरी घडवून दाखवू, जे नुसतं वॉर्डसाठी नाही तर कर्जत शहरासाठी काहीतरी नवीन करून दाखवण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
जसं पोलीस ग्राउंडवर मध्ये तुम्ही सांस्कृतिक वारसा किंवा सांस्कृतिक प्रतिष्ठान ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून करत होते त्यावेळेला संकल्प किंवा वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम, तशाच पद्धतीने नवा उपक्रम काय असेल का?
येत्या काळात. आहे ना, महिलांसाठी अनेक उपक्रम आम्ही ह्या येत्या काळात आम्ही करणार आहोत. महिलांसाठी असो किंवा मुलांच्या शिक्षणासाठी असो, आपण नवीन नवीन उपक्रम घेऊनच आता पुढे चालणार आहोत.
आपल्यासोबत संकेत भासेंची बहीण आहे, तू सुद्धा प्रचारामध्ये आघाडी घेतले, भावाला आशीर्वाद देण्यासाठी मैदानात उतरलेले, काय सांगाल?
नक्कीच यश नक्कीच प्राप्त होईल, कारण एवढं केलेलं जे काम आणि जे आहे ते सर्वांनाच दिसतंय, त्यामुळे सगळे नक्कीच यश मिळेल हे आम्ही सांगू बस.
आमदारांचं सॉरी भावाचं यश जे आहे ते समोर समोर दिसलं असं म्हणतात. आपल्यासोबत अनेक जे आहेत इथले मतदार आहेत. खरोखर विकास झाला का? काय तुमच्या प्रभागामध्ये समस्या आता दूर झाल्यात का? काय समस्या आहेत का?
मी प्रथम जय भीम, जय श्रीराम, जय महाराष्ट्र बोलतो. आता तुम्ही मला प्रश्न विचारलात, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. विरोधकांना नेहमी चांगलं कधी दिसत नाही. आमदारांनी काम केलेलं आहे. संकेत भासे प्रामाणिक आमच्या साईनगर प्रामाणिक काम करतो. प्रत्येक मतदारशी त्याची नाळ जोडलेली आहे. प्रत्येक अडचणी तो प्रसंगामध्ये आमच्या साईनगर लोकांना मदत करतो, करीत आहे आणि करेल ही भावना ठेवून आज मतदारसंघ त्याच्या बाजूने पूर्णपणे नव्वद टक्के मतदान इथलं आमच्या साईनगरवरून मी सांगतो. One side is settle, one side he seat लागेल, आमचं पॅनेल वन साईड लागेल, हे मी चॅलेंज देऊन मला सांगतो.
या प्रभागामध्ये दोन्ही पॅनल लागेल असं मतदार म्हणतात, असं शिवसैनिक बोलतायत. त्यामुळे प्रचारामध्ये सध्या तरी संकेत भासेंनी आघाडी घेतली आहे असंच म्हणायला काय हरकत नाही. माझा सहकारी ज्ञानेश्वर बागडे, मी विकास मिरगणे, VikasNama, कर्जत, रायगड.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.